नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे दोनशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर, कमीत कमी दर आहे सहा हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंचेचाळीस. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आहे एकोणनव्वद क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे एक्क्याऐंशी, कमीत कमी जास्त कमीत कमी दर आहे सहा हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे सत्तावीस. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे तीनशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे पंचेचाळीस, कमीत कमी दर आहे सहा हजार, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पंच्याण्णव. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे सहाशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे, कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आहे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे, कमीत कमी दर आहे पाच हजार चारशे, तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे दहा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे पन्नास, कमीत कमी दर आहे सहा हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पन्नास.
पुढील बाजार समिती आहे दुधनी. आवक आहे दोनशे अठ्ठावन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे, कमीत कमी दर आहे पाच हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे आठ. पुढील बाजार समिती आहे काटोल. आवक आहे बावीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे, कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.